संध्यालाय आवाज महाराष्ट्राचा सा मुद्दा साधून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अवगत केला आणि त्यांच्याकडे देखील थोडी माहिती होती दुपारी एक बोट उलटलेली आहे मला वाटतं एलिफंटाकडे चाललेली होती महत्वाची गोष्ट हीच आहे उरण आणि आपण मुंबईच्या हो, मध्ये बोट उठल्यानंतर आम्ही तेच पाहत होतो की रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की साधारणपणे वीस एक लोक केलेले आहेत शोध सुरू आहे ईश्वरचरणी आमची हीच प्रार्थना आहे की सगळेच सुखरूप सापडावेत आणि सगळेच वाचवेत ही आमचे आता प्रार्थना नियम कुठेही पाळले जात नाही सेफ्टी जॅकेट नसतं हे सगळं असतं भरली चौकशी वगैरे आम्ही नंतर मागूच ह्याच्यावर चर्चा होईल मला टोद देखील चर्चा होईल आज पहिली आपली प्राथमिकता हीच असायला पाहिजे आणि मनोमान प्रार्थना हीच असायला पाहिजे की जे कोणी ते चर्चा वाचले होते ते वाचले पाहिजे एका माणसाचा मृत्यू झालेला आहे आणि सरकारला धारेवर धरायचं ते आम्ही घरूच पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो पहिली आमची मनोमान प्रार्थना हीच आहे की सगळे आहे वाकळे एकाचा मृत्यू झालेला आहे आपण आता मला सांगितलेला आहे हाऊस मध्ये देखील आम्ही विषय घेतला उद्या देखील घेऊ माहिती अजून आल्यानंतर आम्ही घेऊच त्याच सोबत आता आम्ही सगळ्या सोबत दीक्षाभूमी इथे जात आहे कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की गृहमंत्र्यांनी केंद्राच्या गृहमंत्र्यांनी जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय का हा देश कधीही तो आपण सहन करणार नाही त्याच्या विरोधात आता आम्ही दीक्षाभूमीला जात आहोत आणि एसटीची दरवाढ झालेली आहे मला वाटतं आता हे सगळं आपलं कर दर हे सगळे वाटत नव्हते आपल्याला माहिती आहे मी आधी देखील सांगितलं होतं एससी एसटीची दरवाढ झालेली आहे मुंबई महानगरपालिकेने देखील ठरवलेलं आहे की कचरा उचलण्यासाठी शंभर रुपये प्रति घर हे आता कर वाढवणार म्हणजे आता जेवढं काही उधळपट्टी यांनी केली होती त्याचं आता हे भरून काढणार कशात ऐका आमची एकशे एक बघा ऐका आम्ही आता दीक्षाभूमीला